द्वेष हा द्वेषाने नाही तर केवळ प्रेमानेच संपवता येतो. अज्ञान हेच सर्व दुःखांचं मूळ आहे, हे विचार सांगणाऱ्या भगवान गौतम बुद्धांच्या आयुष्यातील महत्त्वाचा दिवस मानली गेलेली buddha purnima आज आहे. सर्व जगाला प्रज्ञा, शील व करुणेचा संदेश दिलेल्या गौतम बुद्धांच्या विचारांचा प्रभाव फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात आहे. बुद्धांच्या अनुयायांसाठी buddha purnima हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. याचे कारण म्हणजे भगवान गौतम बुद्धांचा जन्म, त्यांची ज्ञानप्राप्ती आणि त्यांचं महापरिनिर्वाण ह्या तिन्ही घटना वैशाख पौर्णिमेला म्हणजेच बुद्ध पौर्णिमेला झाल्या असं म्हटलं जातं. गौतम बुद्धांचा जन्म कधी झाला, त्यांना ज्ञानप्राप्ती कधी झाली, त्यांनी आयुष्यात कोणते विचार सांगितले आणि महत्त्वाचं म्हणजे जगाला शांतीचा अमूल्य संदेश देणाऱ्या तथागत गौतम बुद्धांच्या आयुष्यातील शेवटचा दिवस कसा होता हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari. बोधिसत्व सिद्धार्थ गौतम यांचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्टमध्ये भारताला लागून असलेल्या दक्षिण नेपाळच्या तराई प्रदेशात असलेल्या लुंबिनी या ठिकाणी झाला. तेव्हा वैशाख महिन्यातील पौर्णिमा होती. भगवान गौतम बुद्धांच्या जन्मासह त्यांना झालेली ज्ञानप्राप्ती आणि त्यांचं महापरिनिर्वाहन या तिन्ही घटना वैशाख पौर्णिमेला झाल्यामुळं या पौर्णिमेला buddha purnima असं म्हटलं जातं. त्यामुळे बौद्ध धर्माचे अनुयायी बुद्ध पौर्णिमेला गौतम बुद्धांचा जन्म, ज्ञानदिन आणि महापरिनिर्वाण दिन एकाच दिवशी साजरा करतात. बौद्ध धर्मात buddha purnima हा बौद्ध दिवस किंवा वेसाक दिवस म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये संयुक्त राष्ट्रसंघानं बुद्ध पौर्णिमेला आंतरराष्ट्रीय वेसाक दिन म्हणून घोषित केलं. तेव्हापासून हा दिवस दरवर्षी आंतरराष्ट्रीय वेसाक दिन म्हणून साजरा केला जातो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे वेसाक म्हणजे काय? तर वेसाक हा संस्कृत शब्द आहे. पाली भाषेत त्याला वेशाख असं म्हणतात. बोधगया येथील बोधिवृक्षावर कठोर तपश्चर्या केल्यानंतर त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. असं म्हटलं जातं की buddha या जगात जन्माला आले नसते तर खऱ्या अर्थाने अंधश्रद्धा, रूढी, परंपरा आजही चालूच राहिल्या असत्या. जगाला बुद्धाच्या विचाराने प्रेरित केल्यामुळे जगात शांतीचा संदेश गेला आहे. gautam buddha असं सांगतात, प्रज्ञा बुद्धीपेक्षा विशाल आहे, पण निव्वळ प्रज्ञा असून उपयोग नाही, तिला करुणेची जोड पाहिजे. तसेच निव्वळ प्रज्ञा व करुणा असून पुरणार नाही, तर ती व्यक्ती शीलवंत असली पाहिजे आणि शीलयुक्त कृती करणे हा तिचा आचारधर्म असला पाहिजे. भगवान गौतम बुद्धांचे विचार प्रगतशील आहेत. मौन पाळणं हे नेहमीच उत्तर नसतं असं नाही, पण ते अनेक वेळा शहाणपणाचं लक्षण असतं. स्वतःवर विजय मिळवणं हे इतरांवर मिळवलेल्या हजारो विजयांपेक्षा श्रेष्ठ आहे. करुणा हेच खरे बळ आहे. क्रोध क्षणिक असतो, करुणा शाश्वत आहे. तुमचं आयुष्य आजच आहे, उद्याची खात्री नाही, म्हणून प्रत्येक क्षण जागरूकतेने जगा असं gautam buddha सांगतात. भारताच्या आणि जगाच्या इतिहासाला आपल्या विचारांनी व तत्त्वज्ञानाने कलाटणी देणारा महापुरुष म्हणून तथागत गौतम बुद्धांकडे पाहिले जाते. ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर आह साळुंके भगवान गौतम बुद्धांचा उल्लेख सर्वोत्तम भूमिपुत्र असा करतात. तर जगाला मानवतावादाची आणि शांततेची शिकवण देणाऱ्या गौतम बुद्धांच्या आयुष्यातील शेवटचा दिवस कसा होता हे आता आपण पाहूया.
भगवान गौतम बुद्धांच्या त्यांच्या आयुष्यातील शेवटच्या दिवशी ते कुशीनगर येथे होते. तो वैशाख पौर्णिमेचा दिवस होता. कुशीनगरातील नागरिक काही विशेष प्रसंगी ज्या ठिकाणी जमत असत अशा त्या साल वृक्षाच्या वनातील एका झाडाखाली तथागत शांतपणे पडून होते. त्यांनी उसे उत्तरेच्या बाजूस केले होते आणि पाय लांब करून ते उजव्या कुशीवर पडले होते. त्यानंतर गौतम बुद्धांनी आपल्या सर्व शिष्य परिवाराला एकत्र करून अखेरचा संदेश सांगण्याची इच्छा प्रकट केली. त्याप्रमाणे सर्व भिक्खू गोळा झाल्यावर गौतम बुद्धांनी अत्यंत स्नेहार्द दृष्टीने एकदा आपल्या शिष्य परिवाराकडे पाहिले आणि एखाद्या निर्झराचा मंजूळ मंजूळ ध्वनी लांबून ऐकून यावा तशा स्वरात ते त्यांना उद्देशून म्हणाले, भिक्खूंनो, आता तुम्हा सर्वांचा निरोप घेण्याचा क्षण जवळ आला आहे. तुमच्यापैकी कोणाच्या मनात काही शंका असेल तर ती विचारून घ्या. परंतु चित्राप्रमाणे तटस्थ बसलेल्या त्या शिष्य समूहापैकी कोणीच काही बोलले नाही. तेव्हा ते पुन्हा म्हणाले, बुद्ध धर्म किंवा संघ यासंबंधी तुमच्या मनात कसलीही शंका असली, तुमच्या मनात काही खटकत असेल तर बेलाशकपणे विचारा. मग तुम्हाला अशी रुखरुख लागून राहायला नको की गौतम बुद्धांचे सान्निध्य असूनही माझी शंका मी फेडून घेतली नाही. तरीही त्या निशब्द शांततेचा कोणीही भंग केला नाही. आपल्या परमप्रिय गुरुचा आता कायमचा वियोग होणार या कल्पनेने जड झालेल्या त्या भिक्खूंच्या श्वासोच्छवासाचा एवढाच काय तो आवाज येत होता. त्यानंतर तथागत बुद्धांनी आपले अखेरचे शब्द उच्चारले. ते म्हणाले, भिक्खूंनो, मी तुम्हाला पुन्हा सांगतो, जगातील प्रत्येक वस्तू नाशवंत आहे. म्हणून तुम्ही मरणाला मोठ्या धैर्याने तोंड दिले पाहिजे आणि विचलित न होता स्वतःच्या मुक्तीचा मार्ग स्वतःच शोधून काढला पाहिजे. बस, भगवान गौतम बुद्धांचे हेच शब्द अखेरचे ठरले. वयाच्या ऐंशीव्या वर्षी गौतम बुद्धांनी जगाचा निरोप घेतला. मात्र बुद्धांचे विचार आजही प्रेरणादायी आहेत. म्हणूनच जगात जेव्हा युद्धाची, युद्धखोरीची भाषा बोलली जाते तेव्हा युद्ध नको बुद्ध हवा हेच वाक्य आजही उच्चारलं जातं. आपल्या व्यक्तिगत आणि सार्वजनिक जीवनामध्ये प्रज्ञा, शील व करुणा यांचा संगम असला पाहिजे हा तथागत गौतम बुद्धांचा संदेश आत्मसात करणे हेच बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी बुद्धांना उचित अभिवादन ठरेल असे वाटते. तर मंडळी, तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचे विचार, कार्य आणि त्यांनी जगाला दिलेला संदेश याबद्दल आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच ही माहिती आपल्याला कशी वाटली हे सुद्धा सांगा. अशाच पद्धतीच्या माहितीपूर्ण, राजकीय, इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी vishaych bhari या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि विशेष भारीचे फेसबुक पेज vishaych bhari F बीला नक्की फॉलो करा. धन्यवाद.